नाशिक शहरातील पंचवटी परिसरामध्ये असलेल्या एका सोनसाखळी चोराला पकडण्यासाठी गेलेल्या गुन्हा शाखेच्या पथकावर परिवारानेच हल्ला केला. त्यामध्ये एक पोलीस कर्मचारी जखमी झाला आहे. पळून जाणाऱ्या सोनसाखळी चोराला अटक करण्यात आली आहे. हा सर्व थरार रविवारी मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास घडला आहे. यावेळी परिसरामध्ये गोळीबार झाल्याची चर्चा असून पोलिसांनी ती नाकारली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पेट्रोलवरील अश्वमेध नगर परिसरात सराईत गुन्हेगार किरण छगन सोनवणे हा कट्टा बाळगून परिसरात दहशत निर्माण करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा एकच्या पथकाने मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास किरण सोनवणे याच्या घरी जाऊन चौकशी केली होती. यावेळी किरणचा भाऊ रवींद्र सोनवणे यांनी पोलिसांशी तुम्ही इथे आलेच कसे असे बोलून हुज्जत घालत आपल्या नातेवाईकांना जमा करून घेतले. यावेळी जमलेल्या कुटुंबियांनी पोलिसांवर अचानक हल्ला केला. यावेळी पोलीस आमदार राकेश कोष्टी याला जखमी करून किरण सोनवणे यांनी घटनास्थळावरून पळ काढला. मात्र पोलीस पाठलाग करत असताना किरण याचा पाय अटकला आणि तो खाली पडला. यावेळी पाठलाग करणाऱ्या पोलीस पथकाने त्याला ताब्यात घेतले आणि त्याची झडती घेतली. त्याच्याकडून एक गावठी पिस्तूल आणि पाचशे रुपये किमतीचे काडजो जप्त केले. पोलिसांवर हल्ला केल्याप्रकरणी संशयित किरण छगन सोनवणे वय अडतीस, राहणार प्लॉट नंबर तेरा, अश्वमेध नगर, पेठ रोड, पंचवटी यांच्यासह अलका सोनवणे, रवींद्र सोनवणे, कुमार सोनवणे, सुनीता सोनवणे, वर्षा सोनवणे यांच्या विरोधात पोलीस नाईक मिलिंद परदेशी यांनी महसूल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख सफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.